बातमी जतमधून. करेवाडीत गांजा तस्करी करणाऱ्या इसमास अटक, पंच्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त, उमदी पोलिसांची कारवाई. करेवाडी कोणतेबबला तालुका जत येथे गांजा विक्री करत असल्याची गोपनीय माहिती उमदी पोलिसांना मिळाली. त्यानुसार जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या आदेशानुसार उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी पोलीस सहकाऱ्यांना घेऊन करेवाडी येथे संशयित व्यक्तीच्या झोपडीवजा घरी छापा टाकला. त्या ठिकाणी त्यांना तीन किलो आठशे दहा ग्रॅम वाळलेला गांजा आढळून आला. बाजारभावाप्रमाणे त्याची किंमत पंच्याण्णव हजार दोनशे पन्नास एवढी आहे. संजय जट्टप्पा लोणार वय वर्ष पन्नास यांना तात्काळ ताब्यात घेऊन अटक केली आहे. अंमली पदार्थाचा साठा व विक्री केल्याप्रकरणी गुंगीकारक औषधी द्रव्य या कलमाखाली गुन्हा दाखल केला आहे. संशयित आरोपीस दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. याबाबतची फिर्याद पोलीस हवालदार सुनील गडदे यांनी दिली असून अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजीव जाधव हे करीत आहेत.